हॅलो.
हॅलो, नमस्कार मॅम, थोडी मदत हवी आहे तुमची.
हो, बोला ना.
बोला. हे तुमचे आम्ही आकुर्डी स्क्वेअरला राहतो.
हां.
तर तिथे शुभश्रीमध्ये तुमच्या नॅनी सेंटरतर्फे कोणी सर्व्हिस दिली आहे का? आकुर्डी भागात.
दिली असेल मॅडम, काय आयडिया नाही आहे. चेक करावं लागेल.
आयडिया नाही का?
का बरं?
तुमचं ऑफिस म्हणजे नेमकं कुठे, पिंपरी चिंचवडमध्येच आहे ना?
हो.
अच्छा. नॅनी पाहिजे आहे बाळ सांभाळायला.
ठीक आहे, भेटेल ना.
हां, मिळतील तर कसं आम्ही त्या लेडीजची मुलाखत घेऊन घेऊ बुवा. आम्ही आकुर्डी स्क्वेअरला राहतो.
ठीक आहे मॅडम, भेटेल. किती तासाची हवी?
आम्हाला 8 ते 8.
12 तासाची नाही देत, 10 तासाची.
10 तासाची. 12 तासाची नाही आहे.
9 ते 7.
आणि मग 12 तासाचं असलं तर ते वाढवून देत असाल ना तुम्ही पेमेंट वगैरे?
नाही नाही. पेमेंट वगैरे वाढतं, पण बाई नाही भेटत 12 तासाला.
बाई मिळतच नाही 12 तासाची.
नाही ना.
अच्छा. बरं, तुमचं ऑफिस इथेच चिंचवडला, त्याचं लोकेशन आहेच तुमचं का नेटवर?
हो, आहे ना, पाठवते मी तुम्हाला.
हां, म्हणजे मला तुमच्या ह्याला व्हिजिट देऊन देते मी ऑफिसला, म्हणजे कसं डोळ्याखालून गेलेलं बरं राहतं. आम्ही पुण्यात नाही राहत, पण मला आता पुण्यात यायचं आहे तर थोडं अनोळखी असतो ना, तर मग फरक फक्त डोळ्याखालून घालायचं आहे.
चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
तर बरं, 12 तासाची नाही मिळत. अच्छा.
नाही ना, 10 तासाची भेटते. आणि ऑक्टोंबरपासून पाहिजे ना तुम्हाला?
अच्छा. हां, ऑक्टोबरपासून पाहिजे.
तर 2 दिवस आधी सांगितलं तरी भेटती बाई.
2 दिवस आधी ठेवा, पण तरी कसं डोळ्याखालून म्हणजे एकदा ऑफिस आणि व्हिजिट दिलं की बरं वाटतं, म्हणजे मनाला बरं वाटतं.
नाही, ऑफिसला येऊ शकता तुम्ही, फक्त मी बाईचं सांगते की 2 दिवस आधी सांगा तुम्ही.
हां, बाई. हां, तर थोडंसं तुमच्या एखाद्या,
मी ॲड्रेस पाठवून ठेवते, लोकेशन तुम्हाला.
हां, म्हणजे एखाद्या तुम्ही तुमची मॅडम तुमची सर्व्हिसतर्फे कुठे सर्व्हिस करत असेल तर एखाद्या वेळेस विचारून बघायला बरं राहतं ते. म्हणजे काय आहे, सुना सांभाळणं सोपं नाही आहे, माझ्या सुनेसाठी पाहिजे.
नाही नाही, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही येऊ शकता.
हां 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 हा आपल्यातला विषय आहे ताई. हा आपल्यातलं बोलणं झालं.
हो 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 हो, काय नाही प्रॉब्लेम.
हे आपल्यातलं बोलणं झालं, कारण सून बाळ झालं आहे सुनेबाईला बाळ, हां, तर ते सांभाळायचं पाहिजे आहे.
हां हां. किती महिन्याचं बाळ आहे?
हं. आता ते 1 ऑक्टोबरला 3 महिन्याचे होतील.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हं. तर मग मी तुमच्या ऑफिसला भेट देऊन देते, कारण मी आता नाशिकला आहे, मग पुण्याला येऊन जाते पुढच्या आठवड्यात, तर भेट देऊन देते. कसं डोळ्याखालून मग.
चालेल चालेल, फक्त 2 दिवस म्हणजे एक दिवस आधी फोन करून सांगा मला, कारण ऑफिस जास्त आम्ही कसं फील्डवर असतो, तुम्हाला फक्त ऑफिस बघायला भेटेल, आम्ही असू नसू असं.
मग तुम्ही मला केव्हा भेटसाल म्हणजे असं तुमचे?
एक दिवस आधी सांगा तुम्ही मला, म्हणजे मी असेल ऑफिसवर.
हां. आणि तुमच्या सिस्टर वगैरे केव्हा भेटतील मग तसं त्या एखाद्या तसं नाही मिळत?
सिस्टर तिथं नाही भेटणार तुम्हाला ऑफिसवर कोणी, आम्ही इंटरव्ह्यूसाठी तुमच्या इथे घेऊन येतो.
नाही का मग?
अच्छा अच्छा अच्छा, घेऊन येता तुम्ही.
हो, तुम्हाला फक्त ऑफिस भेटेल बघायला तिथे.
अच्छा अच्छा अच्छा. ऑफिसला मग तुम्ही थोडंसं भेटसाल ना मला केव्हा तरी, तर मग तेव्हा तुम्हाला भेटते मी समक्ष.
हो चालेल, फक्त एक दिवस आधी सांगा जर तुम्ही ऑफिसवर येणार असेल तर.
बरं बरं, thank you. कारण मला पिंपरी चिंचवड जवळ आहे तिथून आकुर्डीवरून.
हो चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही, येऊ शकता.
आणि नाईटला वगैरे?
नाईटला पण देतो आम्ही, सेम रेट आहे.
अच्छा अच्छा.
8ला येईल सकाळी, 6-7ला निघून जाते.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा, 9 ते 7, म्हणजे रात्रीचे 9 ते 7 सकाळी.
हो.
आणि रात्रंदिवसाची नाही मिळत तशी घ्या तुम्ही तसं नाही मिळत.
24 तासाची पण भेटते.
अच्छा अच्छा, ठीक आहे. मग आता मी तुम्हाला भेटते आणि मग तुमची एखादी सिस्टरची मला मुलाखत म्हणजे बघावं लागेल जवळून. तुम्ही जे द्याल ते.
तिथं नाही भेटणार मॅडम, ऑफिसवर कुणी नाही भेटत.
मग कुठे भेटेल असतं ते? म्हणजे तुम्ही जेव्हा आम्ही तुम्हाला 1 ऑक्टोबरला कनेक्ट करू आधी, तेव्हा तुम्ही बाई म्हणजे मुलाखत घेऊ देसाल का तिची, बोलू देसाल तिच्याशी?
तुमच्या इथे घेऊन येतो आम्ही इंटरव्ह्यूसाठी दोन मेड, ऑफिसवर कुणी येत नाही.
म्हणजे आमच्या इथे तुम्ही घेऊन याल त्या बाईला?
हो.
आम्ही हे केलं की मग ते कसं करावं लागेल मला? 1 ऑक्टोबरला पासून पाहिजे तर मग आधीच करावं लागेल का?
हो, आधीच सांगावं लागेल तुम्हाला, मग आम्ही इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो तसं.
सप्टेंबर. अच्छा, ठीक आहे, मी तुम्हाला भेटते तर खरी पहिले. हां, ठीक आहे ठीक आहे.
चालेल चालेल, ठीक आहे. हो, welcome, bye.
Thank you thank you. हां.